गेल्या काही वर्षात अनेक चालू शो दरम्यान सेलिब्रिटींची तब्येत बिघडल्याच्या धक्कादायक बातम्या आपण पाहिल्याच आहेत. तुम्हाला Bollywood चा प्रसिद्ध गायक के के आठवतच असेल. कॉन्सर्टमध्ये गाणं म्हणताना त्यांची तब्येत बिघडली आणि त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे लाईव्ह शो दरम्यान एका अभिनेत्याची तब्येत बिघडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामध्ये दाक्षिणात्य अभिनेता विशाल एका शोमध्ये चाहत्यांशी संवाद साधताना दिसत आहे. मात्र त्याची अवस्था पाहून चाहते चांगलेच घाबरलेले आहेत. यानंतर लोक त्याचा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा प्ले करत आहेत आणि पाहत आहेत. तसेच अभिनेत्याच्या तब्येतीची चिंता चाहत्यांना लागली आहे. अभिनेता विशाल याला काय झालं आहे, यामागचं सत्य काय आहे, पाहूयात हा संपूर्ण व्हिडिओ. ही घटना आहे जेव्हा विशाल चेन्नईमध्ये मदगजा राजा या चित्रपटाचे प्रमोशन करत होता. या निमित्ताने तो एका कार्यक्रमात पोहोचला. या चित्रपटाविषयी बोलण्यासाठी विशाल स्टेजवर पोहोचताच त्याचे एक्सप्रेशन पाहून लोकांना आश्चर्य वाटले. माईक हातात घेऊन अभिनेत्याने बोलायला सुरुवात करताच त्याचे हात थरथरू लागले आणि जीभ तोतरी होऊ लागली. हे बघून तेथे उपस्थित असलेले सर्वच जण थक्क झाले. विशालचा हा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर सोशल मीडियावर कमेंट्सचा महापूर आला होता. अभिनेत्याच्या या अवस्थेमुळे चाहते खूपच चिंतित पडले. तसेच लोक सोशल मीडियावर सतत विचारत असतात की त्यांच्या आवडत्या स्टारच्या अशा अवस्थेचे कारण काय आहे. अभिनेत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच आणि चाहत्यांची चिंता पाहून शोचे होस्ट यांनी नंतर या प्रकरणाचा खुलासा केला. ते म्हणाले, विशालला व्हायरल ताप आहे. खूप ताप असूनही तो या कार्यक्रमाला आला होता. यांच्या वक्तव्यामुळे चाहत्यांची चिंता थोडी कमी झाली असली तरी जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय तो अभिनेत्याची अवस्था पाहून हैराण झाला आहे. विशालचा मदगजा राजा हा चित्रपट दोन हजार तेराच्या पोंगलला प्रदर्शित होणार होता, पण चित्रपटाबाबत काही आर्थिक समस्या होत्या. त्यानंतर आता बारा वर्षांनी हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. हा चित्रपट आता बारा जानेवारीला प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन सुंदर यांनी केले आहे. या चित्रपटाबाबत सुंदरने सांगितले की या चित्रपटाचा ट्रेलर आणि गाणी यापूर्वीच रिलीज झाली आहेत. आता तो पोंगलच्या दिवशी पडद्यावर प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला आहे. या चित्रपटात अंजली व्यतिरिक्त वरलक्ष्मी सरथकुमार, सोनू सूद देखील आहे.